रोजगार हमी योजना हा इतका चांगला कायदा झाला, तोही Maharashtra ने दिला 1972च्या दुष्काळाच्या वेळेला. आणि तो जो कायदा आहे त्याची कॉपी करून आपण केंद्र सरकारने मनरेगा म्हणून तो आपल्या सरकारने, काँग्रेसच्या सरकारने तो देशभर राबवला. आणि आपण म्हणता ते बरोबर आहे, तो राबवला आपण, पण नंतरच्या काळामध्ये त्याला दरवर्षी त्याच्या पगारात वाढ व्हायला पाहिजे, जॉब कार्ड त्याच्या वेळेवर घेतले पाहिजेत. हे न करता आज इमारत बांधकाम कामगार मंडळ झालं, रोजगार हमी योजना झाली, हे जॉब कार्ड वगैरे सगळे BJPचे कार्यकर्ते घरीच छापायला दिलेत, अशी अवस्था आहे. आणि आम्ही तक्रारी करतो आहे त्यांच्या संदर्भामध्ये, सारखा आवाज उठवतो आहे, पण डोळेझाक करून सगळे बसले. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, जालन्यामध्ये मला आश्चर्य वाटलं, भोकरदन तालुक्यामध्ये तिथे एक उपाय सहाय्यक कामगार आयुक्त आहेत, मी त्यांना जाऊन भेटलो. साहेब म्हणलं, हे एवढे पेट्या ज्या आहेत आलेल्या, त्या BJPच्या कार्यकर्त्या घरी कशा काय त्या वाटा, तो कसा वाटेल, तुम्ही वाटा ना त्या सरकारी यंत्रणा म्हणून. त्यांनी सरळ हात वर केले, साहेब म्हणले सॉरी, मी काही करू शकत नाही आणि मला या विषयावर बोलायचं पण नाही. ही भूमिका आहे अधिकाऱ्यांची, प्रचंड दबाव ते अधिकारी आहेत. ते म्हणले आम्हाला आमचं काम करायचं आहे, पण आम्हाला कुठं कोट करू नका, जे काय तुम्हाला आवाज उठवा उठवा, विधानभवनात मी तो प्रश्न दिला आहे, येईल तो पटलावर. ही भूमिका आहे, सरकारची दडपशाही चालली. आणि मग त्यालाच तर आमचा विरोध आहे की कामगारांसाठी ज्या घाम गाळणाऱ्या, कष्ट करणाऱ्या कामगारांसाठी वेगवेगळ्या योजना झाल्या, वेगवेगळे कायदे सरकारने, काँग्रेसच्या सरकारने केले, तुम्ही एकही कायदा केला नाही तर नाही, पण जो आहे कायदा तो सक्षमपणे राबवा. आणि जे बॅड एलिमेंट आले, जे खराब एलिमेंट याच्यामध्ये आले, जे चुकीचं काम करणार त्यांना पकडा, त्यांच्यावर कारवाई करा, ही आमची भूमिका आहे.